इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आतापर्यंत आपण किती धडे बघितले? नऊ. आज आपण दहावा धडा बघणार आहोत. धड्याचं नाव आहे डिक्शनरी स्किल. त्या शब्दाचा उच्चार काय आहे? डिक्शनरी. म्हणा सगळ्यांनी, डिक्शनरी स्किल. म्हणजे काय मराठीत? शब्दकोश पाहण्याचे कौशल्य. म्हणजे बघा, इंग्रजी शब्द ते अर्थासहित किंवा एका शब्दाचे अनेक अर्थ एका डिक्शनरीमध्ये दिलेले असतात. एवढी एवढी अशी डिक्शनरी असते इंग्रजीची. तर त्यामध्ये त्या डिक्शनरीतून शब्द कसे शोधायचे या घटकावर आधारित हा धडा आहे, शब्दकोश पाहण्याचे कौशल्य. तर आपण ह्या ड धड्यावरचे प्रश्न कसे कसे येतात, प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात, ते आपण प्रश्नांच्या सहाय्याने आपण इथं बघणार आहोत. हां, तर बघा, पेज नंबर फोर्टी फाईव्ह काढा. सगळ्यांचं आहे का बघा फोर्टी फाईव्ह पेज नंबर. त्याच्यातला क्वेश्चन नंबर वन तो मी वाचते आता, लक्ष द्या. Choose the word that is alphabetically third in the given words. मी मागे शिकवल्याप्रमाणे जसं one two three four five ते आपण हंड्रेडपर्यंत म्हणतो, तसं ए बी सी डीचा पण क्रम असतो. पहिल्यांदा काय? ए, दुसऱ्यांदा बी, नंतर सी. म्हणजे ए बी सी डीचा क्रम लक्षात ठेवायचा. त्याला अल्फाबेटिकली म्हणतात. कुठला क्रम? Alphabetically order. A B C D E F G H I J K आहे की नाही, झेडपर्यंत. हे लक्षात ठेवायचं. मग दिलेल्या शब्दात वर्णानुक्रमे, वर्णानुक्रमे म्हणजे ए बी सी डीच्या नुसार तिसरा येणारा शब्द निवडा. तिसऱ्या नंबरला कोणता शब्द येईल ते तुम्हाला निवडायचा आहे. पहिला शब्द बघा, अँड, ए एन डी. दुसरा आहे ए टी ॲट. तिसरा आहे ए आर ई आर आणि चौथा आहे A double P L E apple. तर मग आता ह्या चार शब्दांमध्ये कोणता शब्द तिसऱ्या नंबरला येणार आहे असं विचारलंय. मग आता नंबर कसे लावायचे मी सांगितलंय ए बी सी डी प्रमाणे. मग तुम्ही म्हणाल की मॅडम, ह्या प्रत्येक शब्दामध्ये सुरुवातीला एच आहे. सुरुवातीला काय एक नंबरला? ए ए ए ए. मग बघ, पहिलं जर अक्षर समान असेल तर कितवा अक्षर बघायचं? दुसऱ्या नंबरचं. मग प्रत्येक शब्दातलं दोन नंबरचं अक्षर वाचा सगळ्यांनी. N T R P. मग आता मला सांगा, एन आधी येतं, टी आधी येतं, आर आधी येतं का पी आधी येतं? एन. मग एक नंबरला कुठला शब्द येईल? A A N D and हे एक नंबरला गेलं. एन नंतर काय येईल? टी येईल, आर येईल का पी येईल?
अरे ए बी सी डी म्हणा ना मनातल्या मनात. आता राहिलाय कुठला दोन नंबरच्या शब्दांपैकी? टी एक राहिला, आर एक राहिला आणि पी एक राहिला. पी म्हणजेच ॲपल हा शब्द किती नंबरला गेला? दोन नंबरला गेला. चार कोण म्हणतंय? आता राहिलं टी आणि आर. मग टी आधी येतं का आर आधी येतं ए बी सी डी प्रमाणे? A B C D E F G H I J K L M N O P Q. म्हणजेच तीन नंबरला कुठला शब्द आला? आर. आणि सौ सगळ्यात शेवटी कुठला घेतला आपण राहिलेला? A T, at. मग इथंच तुम्हाला कळलंय, एक नंबरचा शब्द अँड, दोन नंबरचा शब्द ॲपल, तीन नंबरचा शब्द आला आर. कुठला आला रोहन? ठेवून दे ती कंपास, काहीच घेऊ नको हातात, फक्त लक्ष दे. मग तुम्हाला प्रश्न विचारलाय, खाली दिलेल्या शब्दांमध्ये तिसरा येणारा शब्द निवडा. कुठला आला मग? आर आला. किती नंबरच्या पर्यायात आहे आर उत्तर? म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला. कसं शोधायचं अल्फाबेटिकली कळलं? ए बी सी डी म्हणत जायचं. पहिलं पहिलं अक्षर समान असेल तर दुसरं दुसरं अक्षर बघायचं ए बी सी डीच्या क्रमानुसार, आणि दुसरं पण अक्षर समान असेल तर तिसरं अक्षर बघायचं ए बी सी डीनुसार. कळलं? ह्याला म्हणायचं अल्फाबेटिकली ऑर्डर, वर्णानुक्रमे. मराठीत काय म्हणतात समृद्धी त्याला? वर्णानुक्रमे. आता दुसरा क्वेश्चन बघा. Which word will be alphabetically third in the dictionary? शब्दकोशातील क्रमानुसार पुढीलपैकी कोणता शब्द तिसरा येईल? पुन्हा तिसराच विचारलाय आणि शब्द दिलेत bear, B A R E bear, B A double L ball, B A G bag आणि B A B Y baby. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे करा मग सगळ्यांनी. पहिलं अक्षर बघायचं, काय काय आहे पहिल्या अक्षरात? बी. दुसऱ्यात बी. हा हा पहिलं अक्षर बघायचं आधी. तिसऱ्यात, चौथ्यात. मग चारही अक्षरं समान आहेत, चारही शब्दातले पहिले पहिले अक्षर समान आहेत. मग कुठलं अक्षर बघायचं किती नंबरचं? दुसरं अक्षर बघा, ए ए ए ए. ठरवता येते का आता ह्याच्यावरून तरी? नाही ठरवता येत. मग आता काय करावं लागेल? त्या प्रत्येक शब्दातील तीन नंबरचं अक्षर बघावं लागेल. मग बघा, तिसरं अक्षर आहे आर. दुसऱ्या शब्दात काय आहे तिसऱ्या नंबरचं अक्षर? L R L. तिसऱ्या ह्याच्यात काय आहे तीन नंबरला? जी. आणि चौथ्या ह्याच्यात काय आहे?
डी बी आहे. मग आता ह्या आर एल जी बी ह्याचा क्रम लावायचा ए बी सी डीनुसार. म्हणा ए बी सी डी सांगा मला, आर आधी येईल, एल आधी येईल, जी आधी येईल का बी आधी येईल? जी आधी येईल. A B C D E F G. G नंतर येत आहे, आधी काय येत आहे? मग बी आलेला आहे म्हटल्यावर कोणतं अक्षर पहिल्यांदा आलं चार मधलं? ह्या चौथं. बेबी हा एक नंबरला गेला शब्द. B A B Y baby हा एक नंबरला आला शब्द. आता आर आर आधी येईल, एल आधी येईल का जी आधी येईल? जी. म्हणजे बी ए जी बॅग हा दोन नंबरला गेला शब्द, बी ए जी बॅग. नंतर आर आधी येईल का एल आधी येईल? एल. म्हणजेच काय? B A double L ball हा तीन नंबरला गेला शब्द आणि सगळ्यात शेवटी आर, म्हणजेच B A R E bear हा चार नंबरला गेला शब्द. मग मला सांगा, तिसऱ्या नंबरचा शब्द कुठला आहे? Baby, bag, ball, bear. कसं शोधलं कळलं? कोण सांगते कसं शोधलं? अरे समजलं की नाही कसं शोधायचं ते? एकाचाच हात वर आहे. हा समर्थ सांग, बसूनच सांग. हां
वर्णानुक्रमे शब्द सांगताना पहिल्या जर क्रमांकाचे शब्द समान असतील तर दुसऱ्या क्रमांकाचे बघायचं, दुसऱ्या क्रमांकाचे समान असतील तर तिसऱ्या क्रमांकाचं बघायचं.
हां बरोबर बरोबर, करेक्ट आहे. मग आपला कुठला आला तीन नंबरचा शब्द ह्याच्यात? बॉल. कळालं? ए बी सी डी म्हणत जायचं आणि फक्त अक्षरं बघायची. ए बी सी डी म्हणत जायचे आणि फक्त अक्षरं बघायची आणि त्यानुसार त्या दिलेल्या चार शब्दांचा क्रम लावायचा आहे. तिसरा क्वेश्चन बघा, इंग्रजी वर्णमालेच्या क्रमानुसार असलेले शब्द निवडा. सेम तसंच मगाचं. मग पहिला पर्याय फिल, पिल, मिल, गिल. दुसरा पर्याय फिल, गिल, मिल, पिल. तिसरा पर्याय पिल, मिल, गिल, फिल आणि चौथा गिल, फिल, मिल, पिल. तुम्ही म्हणाल हे काय दिले, <laughs> हे काय दिले? तर सेम तसंच आहे. ए बी सी डी म्हणत जायची आणि कुठला क्रम बरोबर आहे ते शोधायचं. पहिल्या पर्यायात एफ एफ आहे. पहिला अक्षर बघा सगळ्यांनी पटापटा, एफ पी एम जी हाय का बरोबर क्रम ए बी सी डीनुसार? म्हणजे हा पर्याय सोडून द्या. मग दुसरा पर्याय बघा, ए बी सी डीनुसार F G M P. A B C डीनुसार बरोबर आहे का बघा? नाही. A B C D F, एफचा शब्द एक नंबरला आलाय, बरोबर आहे. एफ जीचा शब्द, एफ झाल्यावर जी येत आहे, दोन नंबरला आहे, बरोबर आहे. H I J K L M, M येते नंतर, बरोबर आहे, तीन नंबरला आहे. आणि एन ओ पी त्याच्यानंतर चार नंबरला पी आले. पहिलं पहिलं अक्षर बघत जायचं आणि ए बी सी डी म्हणत जायची रे. म्हणजे हा क्रम काय आहे?
बरोबर का चूक? वर्णानुक्रम आहे. एबीसीडी म्हणत गेलो, पहिलं पहिलं अक्षर बघायचं एबीसीडी प्रमाणे आहे का, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. चौथा श चौथा प्रश्न बघा ह्या शब्दकोशावरचा. शब्दकोशातील नोंदींचा पुढीलपैकी कोणता क्रम बरोबर आहे? बघा आता ह्याच्यात सुद्धा आपल्याला काय करायचं बाळांनो, ह्या शब्दांचा पहिल्या अक्षरामध्ये पहिला पहिला अक्षर घ्यायचा आणि शब्दांचा क्रम लावायचा एबीसीडी प्रमाणे. बोट ठेवा पुस्तकात. पहिला शब्द वाचा, Pronunciation meaning, pronunciation meaning headword the part of speech, हा पहिला पर्याय आहे. दुसरा आहे meaning the part of speech pronunciation headword. तिसरा पर्याय headword pronunciation the part of speech आणि मिनिंग. चौथा पर्याय headword meaning the part of meaning the part of speech आणि प्रोनाऊन्शिएशन, चौथा पर्याय. मग आपल्याला इथं आता एबीसीडीचा क्रम नाही लावायचा आहे बाळांनो, तर इथं काय करायचं आहे आपल्याला, शब्दकोशामध्ये ज्या नोंदी असतात, त्या डिक्शनरीमध्ये ज्या नोंदी असतात त्याच्यामध्ये आधी काय असतं, आधी काय येतं, नंतर काय येतं, त्याच्यानंतर काय येतं हे सांगितले, ते तुम्हाला शोधायचे. तर कुठल्या पण डिक्शनरीमध्ये कोणत्याही शब्दकोशामध्ये अगोदर सुरुवातीला मुख्य शब्द असतो, म्हणजे हेडवर्ड असतो. काय असतो? हेडवर्ड. त्याच्यानंतर येतात त्याचे प्रोनाऊन्शिएशन, म्हणजे त्याचे उच्चार, त्या श- शब्दाचा उच्चार येतो. त्याच्यानंतर येतं the part of speech, म्हणजे त्या शब्दाची जात, ते नाऊन आहे का प्रोनाऊन आहे ते, का क्रियापद आहे, वर्ब आहे. त्याच्यानंतर पार्ट ऑफ स्पीच नंतर सगळ्यात शेवटी त्याचा अर्थ दिला जातो. कोणत्याही डिक्शनरीमध्ये सुरुवातीला काय असते लक्षातच ठेवायचे, पाठच करून ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. डिक्शनरी बघत असताना जे शब्द दिले असतात ना, म्हणजे सी ए टी कॅट शब्द दिलाय बघा, इकडे बघा, सी ए टी हा झाला मुख्य शब्द. त्याच्यानंतर दोन नंबरला त्याचा उच्चार देतात, कॅट हा उच्चार देतात, आणि त्याच्यानंतर तीन नंबरला त्याची जात देतात, नाऊन. ते काय आहे? मांजर हे काय आहे? कॅट हे काय आहे? नाऊन. काय आहे? नाऊन आहे, नाम आहे. आणि शेवटी त्याचा अर्थ देतात मांजर. कुठल्याही डिक्शनरीमध्ये ह्याच पद्धतीने नोंदी असतात. म्हणून काय आहे, सुरुवातीला हेडवर्ड, नंतर प्रोनाऊन्शिएशन, नंतर पार्ट ऑफ स्पीच आणि सगळ्यात शेवटी त्याचा मिनिंग. मग हे कशात आहे, कुठल्या पर्यायात आहे? एक दोन तीन चारमध्ये तीन मध्ये आहे. Headword, pronunciation, the part of speech आणि मिनिंग. म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. समजलं सगळ्यांना? ठीक आहे. आता तुम्हाला या धड्यावरचे अधिकचे प्रश्न सराव करण्यासाठी पेज नंबर सगळ्यांनी फोर्टी सिक्स काढा आणि फोर्टी सेवन काढा. अत्यंत सोपा धडा आहे. जास्तीचे प्रश्न तुम्ही ह्या पानावरून सराव करा, न येणारे प्रश्न मला विचारा.